नमस्कार मंडळी, राजेंद्र भाऊ सध्या ब्याण्णव वर्षांचे आहेत आणि विशेष म्हणजे ते अजूनही स्वतः गाडी चालवतात. गेल्या तीस वर्षात त्यांना एकदाही सर्दी, ताप किंवा कोणताही आजार झाला नाही. हे नशिबामुळे नाही, तर त्यांच्या पाच साध्या सवयीमुळे झालं आहे. या सवयी दिसायला अगदी छोट्या वाटतात, पण त्यांच्या शरीरावर जबरदस्त परिणाम होतो. दररोज सकाळी राजेंद्र भाऊ जमिनीवर पाय ठेवण्याआधीच थोडी हालचाल करतात. हा कसलाही मोठा व्यायाम नसतो, स्ट्रेचिंगही नसतं, पण त्यांच्या मते ही एक पद्धत आहे शरीराला सांगण्यासाठी, आज आपण चालणार आहोत, श्वास घेणार आहोत आणि पूर्ण ताकदीने जगणार आहोत. त्यांनी ही सवय तब्बल तीस वर्षांपूर्वी म्हणजेच बासष्टाव्या वर्षी सुरू केली. एकदा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की झोपेतून उठल्यानंतरची पहिली तीस मिनिटं ही शरीरासाठी फार महत्त्वाची असतात, कारण तेव्हा रक्त जास्त जड असतं, सांधे अडकलेले असतात आणि मज्जासंस्थाही नीट जागलेली नसते. पण बरेच लोक याच वेळेत बेडमधून पटकन उठतात, मोबाईल उचलतात आणि थेट दिवसभराच्या तणावात झेप घेतात. राजेंद्र भाऊ मात्र उलट करतात. ते पाठीवर झोपून तीन खोल श्वास घेतात, बोटं, पायांची बोटं हलवतात, मग टाचा, मनगटे सौम्यपणे फिरवतात. हे सगळं जेमतेम नव्वद सेकंदात होतं. पण या छोट्याशा कृतीमुळे त्यांच्या संपूर्ण शरीराला, प्रत्येक सांध्याला, नसांना, स्नायूंना एक जागरणाचा संदेश मिळतो. त्यामुळे त्यांच्या शरीरात रक्तप्रवाह वाढतो, मेंदूला ऑक्सिजन मिळतो आणि शरीर सकाळपासूनच सतर्क राहतं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या अभ्यासातही असं स्पष्ट झालं आहे की ज्येष्ठ व्यक्तींनी सकाळी हलक्या हालचाली केल्यास दिवसभर त्यांना अधिक ऊर्जा, मानसिक स्पष्टता आणि संतुलन मिळतं. पूर्वी साठाव्या वर्षी अगदी राजेंद्र भाऊ जेव्हा उठायचे तेव्हा त्यांना शरीर जड आणि कडक झाल्यासारखं वाटायचं. पाय जड, नजर धुसूर आणि चालताना बाथरूमपर्यंत लंगडत जायला व्हायचं. एकदा तर त्यांना त्यांच्या चपलांवर पाय अडकून घसरायला आलं होतं, कारण पाय वेळेवर जागेच झाले नव्हते. तेव्हाच त्यांना समजलं की जर शरीराला सकाळी योग्य सिग्नल दिला नाही तर शरीर पुन्हा सुस्त अवस्थेतच राहील. त्यामुळे ही सवय ते आजही नियमितपणे पाळतात. कॉफीच्या आधी, बातम्यांच्या आधी आणि कधी विसरलेच तर शरीर त्यांना आठवण करून देतं. यामध्ये खरं सामर्थ्य त्या हालचालींमध्ये नाही, तर त्या सातत्याने केल्या जाणाऱ्या सवयींमध्ये आहे. मायो क्लिनिकच्या संशोधनात असंही सिद्ध झालंय की सकाळी अशा सौम्य हालचाली केल्याने शरीरातील दाह कमी होतो, सांधेदुखी कमी होते आणि रक्तदाबही संतुलित राहतो. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे करण्यासाठी कुठलाही योग, चटई किंवा उठून उभं राहणं आवश्यक नाही. फक्त नव्वद सेकंद पुरेसे आहे आणि त्यावेळेत शरीराला सांगावं, आपण अजूनही एकत्र आहोत. शेवटी एक विचार, आपण शेवटचं केव्हा आपल्या शरीराला खरंच शुभ सकाळ म्हटलं होतं? कारण वय हे एकदम वाढत नाही, ते हळूहळू अशा लहान, अगदी शांत क्षणांमध्ये सरकतं आणि या क्षणांतूनच आपण नव्यानं सुरुवात करू शकतो. राजेंद्र भाऊ यांची दुसरी महत्त्वाची सवय म्हणजे त्यांनी दररोज सकाळी एक विशिष्ट पेय घेतलं. गेली तीस वर्ष हे ना कोणतं सप्लिमेंट घेत आहे, ना गोळी, ना एखादं महागडं इंटरनेटवरचं सुपरफूड. फक्त एक कोमट ग्लास पाणी, ज्यात असतं लिंबाचा रस, हळद आणि थोडीशी काळी मिरी.
ही कृती ऐकायला साधी वाटेल, पण त्याचा परिणाम जबरदस्त आहे. दिवसाची सुरुवात हे पेय घेतल्याने होते. त्यातून त्यांचं पचन सुधारतं, शरीरातील दाह कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. लिंबामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे एक प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे आणि पांढऱ्या रक्तपेशींचं उत्पादन वाढवतं, ज्यामुळे रोगांशी लढण्याची ताकद शरीरात येते. तसेच ओरेगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या लिनस पॉलिंग इन्स्टिट्यूटनुसार व्हिटॅमिन सी केवळ आजार टाळत नाही, तर तो झाल्यास लवकर बरा होण्यासाठीही मदत करतो, विशेषतः वृद्ध व्यक्तींना. यामुळे यकृतामधून पित्तस्राव सुरू होतो, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरात विषारी घटक साचण्यापासून रोखले जातात. राजेंद्र भाऊ सांगतात की वयानुसार पचन मंदावण्याचं एक मोठं कारण म्हणजे पोटातील आम्लाची कमतरता आणि यावर लिंबू खूप उपयोगी ठरतं. यानंतर त्यांचा दुसरा घटक आहे तर ती म्हणजे हळद. हळद ही निसर्गातील एक अतिशय शक्तिशाली दाहशामक मूळ आहे. हळदीत असणारं कुक्युर्मिन नावाचं संयुग शरीरातील दाहवर्धक घटक कमी करतं, जे वय वाढल्यानंतर सांधेदुखी, मानसिक थकवा आणि दीर्घ आजारांना कारणीभूत ठरतात. फ्रंटियर्स इन फार्माकोलॉजी या वैद्यकीय जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासात हेही दिसून आलं आहे की वयस्कर व्यक्तींनी कुकुरमिन सप्लिमेंट घेतल्यास त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी होतो. पण हळदीचा प्रभाव उपयोगी होण्यासाठी काळी मिरीही तितकीच गरजेची आहे. काळ्या मिरीत पायपरीन नावाचं संयुग असतं, जे हळदीतील कुक्युर्मिनचं शरीरात शोषण दोन हजार टक्केपर्यंत वाढवतं. याशिवाय हळद शरीरात पोहोचतच नाही. ही सगळी शक्तिशाली त्रिकूट, लिंबू, हळद आणि काळी मिरी मिळून राजेंद्र भाऊ दररोज जे सोनेरी पाणी पितात ते तयार होतं. हे बनवायला पाच मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. एक कप पाणी हलकंसं गरम करायचं, उकळवायचं नाही. त्यात अर्धा लिंबाचा रस तसेच पाव चमचा हळद आणि चिमूटभर काळी मिरी टाकायची. मग ते हलवायचं आणि हळूहळू प्यायचं. राजेंद्र भाऊ गेली तब्बल तीस वर्ष हे पेय रोज सकाळी घेत आहे. त्यांनी हे इंटरनेटवर वाचून सुरू केलं नाही, तर स्वतःच्या अनुभवातून शिकून. जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा वर्षातून दोनदा त्यांना सायनस व्हायचा, थंडीत सांधेदुखी होत असे आणि नाश्त्यानंतर सुस्ती यायची. पण हे सोनेरी पेय सुरू केल्याच्या दोन आठवड्यातच त्यांचं पचन सुधारलं, पोट फुगणं थांबलं, सांधे मोकळे वाटायला लागले आणि काही महिन्यांनी लक्षात आलं ते वर्षभरात एकदाही आजारी पडले नव्हते. तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी ही सवय चुकवलेली नाही. आता त्यांच्या संपर्कात वेगवेगळे व्हायरस येतच नाहीत का? तर नक्कीच येतात, पण शरीर त्यांना आत प्रवेश देत नाही, कारण ते सतर्क आहे, तसेच सजग आहे आणि तयार आहे. त्यांच्या मते हे फक्त एक पेय नाही, तर सकाळच्या हालचालींसारखं शरीराला दिलेला एक सुस्पष्ट संदेश आहे. आज आपण सज्ज आहोत. ते सांगतात की महागड्या गोळ्या, सप्लिमेंट्स किंवा फॅन्सी सवयींची गरज नाही. फक्त लहान पण नियमित सवयी हव्या, ज्या शरीराला सांगतात, मी तुझी काळजी घेतो.
म्हणून राजेंद्र भाऊ म्हणतात, सकाळची कॉफी किंवा चहा घेण्याआधी स्वतःसाठी एक सोनेरी ग्लास तयार करा आणि जेव्हा तो प्याल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त पाणी पित नाही, तुम्ही आरोग्याची निवड करत आहे. मी आज आरोग्य निवडलं, नशिबामुळे नाही तर माझ्या निर्णयामुळे. या अमृतामुळे राजेंद्र भाऊ गेली तीस वर्षे निरोगी जीवन जगत आहे. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा ही सवय लावायची आहे का? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि जर तुमचा काही अनुभव असेल तर तो सुद्धा शेअर करा. तुम्हाला जो अनुभव आला आहे त्यामुळे दुसऱ्याला काही मदत होऊ शकते, नक्की शेअर करा. पुढे पाहूया, राजेंद्र भाऊ दररोज चालतात, पण ते व्यायामासाठी नाही तर स्वतःला बरे ठेवण्यासाठी. पाऊस असो वा ऊन, दररोज ते घराबाहेर पडतात आणि पंधरा मिनिटांची चाल घेतात. तेव्हा ना मोबाईल असतो ना हेडफोन, फक्त चालणं आणि श्वास. अनेक लोक चालण्याकडे दुर्लक्ष करतात, पण अगदी ब्याण्णव वर्षांचे राजेंद्र भाऊ सांगतात, चालणं ही आरोग्याची खरी सुरुवात आहे. पूर्वी जेव्हा ते साठ वर्षांचे होते तेव्हा ते नियमित जॉगिंग करायचे. त्यांना वाटायचं तरुण राहायचं असेल तर घाम गाळणं गरजेचं. पण एक दिवस त्यांनी एक लेख वाचला ज्यात लिहिलं होतं की फक्त चालणं हे शरीरातील दाह कमी करतं, रक्तातील साखर संतुलित करतं, स्मरणशक्ती वाढवतं आणि मृत्यूचा धोका एकोणचाळीस टक्क्याने कमी करू शकतं. तेव्हापासून त्यांनी घामासाठी धावणं सोडलं आणि चालण्याच्या लयीला अंगीकारलं. त्यांच्या मते चालणं म्हणजे फक्त शरीर पुढं नेणं नाही, तर शरीरातल्या प्रत्येक प्रणालीला योग्य जागेवर आणणं आहे. सांधे, लिम्फॅटिक सिस्टम, मज्जासंस्था आणि अगदी विचारही. आणि ते रोज चालतात, कसाही दिवस असो. फार लांब जात नाही, कधी घराभोवतीच एक फेरी. पण त्यांनी कधीही चालणं चुकवलं नाही, कारण त्यांना माहीत आहे हे न केल्यानं काय होतं. राजेंद्र भाऊ सांगतात की जर ते एखाद्या दिवशी चालले नाही तर त्यांचं शरीर जडसर वाटतं, सांध्यांना जणू जडपणा येतो, विचारही धुसूर होतात आणि पचनही मंदावलेलं जाणवतं. पण जेव्हा ते चालायला बाहेर पडतात तेव्हा त्यांचं शरीर एका यंत्रासारखं कार्य करतं. खांदे सरळ मागे जातात, गुडघ्यांत लवचिकता राहते आणि मन प्रसन्न होतं. चालून परतल्यावर त्यांना असं वाटतं की जणू संपूर्ण शरीर पुन्हा नव्याने सुरळीत झालं आहे. या अनुभवामागे विज्ञान आहे. British Journal of Sports Medicine या नियतकालिकात प्रकाशित एका लेखानुसार वयस्कर व्यक्तींनी फक्त वीस मिनिटं चालल्यानं त्यांच्या शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन नावाचा दाहवर्धक घटक कमी होतो. तसेच स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासात असं आढळून आलं की चालणं हे कोणत्याही बसून केलेल्या कृतीपेक्षा अधिक मानसिक स्पष्टता आणि कल्पनाशक्ती वाढवतं. राजेंद्र भाऊंना हे खरोखर समजलं ते सुमारे पंचवीस वर्षांपूर्वी, जेव्हा एका सकाळी त्यांनी चालणं टाळलं. त्यांना वाटलं थोड्या वेळाने जाईन, पण दिवसभर वेळ निघून गेला आणि त्यांना पहिल्यांदाच खरंखुरं वय झाल्यासारखं वाटलं. न थकता, न दुखता, पण शरीर जणू परकं वाटू लागलं. तेव्हा त्यांना उमजलं, चालणं ही निवड नाही, हे एक औषध आहे. आता हे चालण्याकडे एक प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यासारखं पाहतात. ते योग्य आधार असलेले बूट घालतात, हळूहळू सुरुवात करतात आणि श्वासावर लक्ष केंद्रित करतात. चार सेकंद आत, सहा सेकंद बाहेर. चालताना ते हात सौम्यपणे हलवत राहतात, जेणेकरून शरीर खुलं राहतं. एक गोष्ट ते हसून सांगतात, ते चालताना हसतात कारण ते आनंदी असतात म्हणून नाही, तर हसल्यामुळे ते आनंदी होतात. हसण्यामुळे वॅगस नर्व सक्रिय होतं, जे शरीरातील दाह, हृदयगती आणि पचन प्रक्रियाही नियंत्रित करते. सायकोसोमॅटिक मेडिसिन या मासिकात छापलेल्या एका लेखात दाखवण्यात आलं की चालताना हसल्याने शारीरिक तणाव आणखी कमी होतो आणि शरीरावर अधिक चांगला परिणाम होतो. यामुळे राजेंद्र भाऊ म्हणतात, मी हसतो, श्वास घेतो, पंधरा मिनिटं चालतो आणि यामुळे मला आयुष्यभर स्थिरतेची आणि ताकदीची साथ मिळाली आहे. यासाठी ना महागडं काही लागतं, ना स्पेशल हवामान, ना जास्त ऊर्जा, कारण चालणं हे शरीराला ऊर्जा देतं. त्यांचं म्हणणं असं आहे, शरीर बनलेलं आहे हालचालीसाठी आणि प्रत्येक पाऊल सांगतं मी अजून सक्षम आहे. त्यामुळे जर तुम्हाला अडकल्यासारखं, थकल्यासारखं वाटत असेल तर प्रेरणेची वाट पाहू नका. बूट घाला, दरवाजा उघडा आणि स्वतःच्या शरीराला सांगा, चला पुन्हा सुरुवात करूया, कारण चालणं म्हणजे जीवन. राजेंद्र भाऊंच्या दैनंदिन सवयींमध्ये एक घटक असा आहे जो त्यांनी तीस वर्षांत एकदाही चुकवलेला नाही, तर तो म्हणजे प्रथिनं. ना ते कुठलं व्हिटॅमिन आहे ना जादुई खनिज, पण शरीरासाठी अत्यावश्यक गोष्ट. पूर्वी साठ वर्षांचे असताना राजेंद्र भाऊंना वाटायचं की ते चांगलं खात आहेत, फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि अधूनमधून मल्टीव्हिटॅमिन, तरीही त्यांची ताकद कमी होत होती. सकाळीच थकवा जाणवायचा आणि विसरभोळेपणासुद्धा वाढत होता. नाव, चाव्या कुठे ठेवल्या, जेवण झालं का नाही असं वाटायचं. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्ही पुरेसं प्रथिनं घेत नाही आहात, कारण साठ नंतर शरीर प्रथिनं नीट शोषून घेऊ शकत नाही. त्यामुळे त्या वयात जास्त प्रथिनं गरजेची असतात, ताकद, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारक शक्ती आणि जखमा बऱ्या होण्यासाठी. तेव्हापासून राजेंद्र भाऊंनी आपला नाश्ता बदलला. चहा बिस्किटऐवजी त्यांनी सुरुवात केली मेंदू आणि शरीराचा नाश्ता. त्यात एक उकडलेलं अंड, एक कप ग्रीक दही, अकरा बारा अक्रोड आणि थोड्या ब्लूबेरीज. या नाश्त्यात पंचवीस ग्रॅमहून अधिक उच्च प्रतीचं प्रथिनं असतं. सोबत दाहशामक घटक, चांगली चरबी आणि मेंदूसाठी उपयोगी अँटीऑक्सिडंट्स असतात. हा नाश्ता केवळ त्यांना भरून टाकत नाही, तर दिवसभर ऊर्जा देतो. राजेंद्र भाऊ सांगतात, प्रथिनं फक्त बॉडी बिल्डर्ससाठी नसतात, रोगप्रतिकारक पेशी तयार करण्यासाठी लागतात, ऊतकांची दुरुस्ती करण्याऐवजी एन्झाईमसाठी लागतात आणि मेंदूला सतर्क ठेवणाऱ्या न्यूरोट्रान्समीटरसाठीही खूप गरजेचे असतात. American Journal of Clinical Nutrition या प्रसिद्ध संशोधनात हेही स्पष्ट झालं की वृद्ध लोक जर प्रत्येक जेवणात पंचवीस तीस ग्रॅम प्रथिनं घेत असतील तर त्यांचं स्नायू वजन जास्त राहतं, त्यांना हॉस्पिटलमध्ये कमी जावं लागतं आणि त्यांचं आयुष्यही जास्त वाढतं.
तसेच टफ्ट्स युनिव्हर्सिटीच्या अभ्यासात असं सिद्ध झालं की ज्येष्ठ लोक जे अधिक प्रथिनं घेतात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती आजार आणि लसींचा सामना अधिक प्रभावीपणे करू शकतो. ही गोष्ट फक्त ताकद टिकवण्यासाठी नाही, तर मानसिक आणि शारीरिक टिकावासाठी देखील अत्यंत महत्त्वाची आहे. राजेंद्र भाऊंनी लक्षात घेतलं की सगळी प्रथिनं सारखी नसतात, म्हणून त्यांनी त्यांच्या नाश्त्यात पूर्ण प्रथिनं समाविष्ट करायला सुरुवात केली, ज्या प्रथिनांमध्ये शरीरासाठी आवश्यक असलेली सर्व नऊ अमिनो ॲसिड असतात. अंडी संपूर्ण प्रथिनं, ग्रीक दही प्रथिनाशिवाय कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स, अक्रोड पूर्ण नसेल तरी ओमेगा थ्री आणि दाहविरोधी घटकांनी भरलेले. त्यानंतर ब्लूबेरीज अँटीऑक्सिडंटचा गुण जो सगळ्या घटकांना एकत्रित बांधून ठेवतो. हा नाश्ता त्यांचं केवळ पोटच भरून ठेवत नाही, तर मानसिक स्थिरताही देतो. आणि एक अनपेक्षित परिणाम ते अनुभवतात. त्यांच्या रक्तातील साखरेचं संतुलन सुधारलं. पूर्वी सकाळी अकरा वाजता त्यांना थकवा जाणवायचा, पण आता सकाळ इतकी सौम्यपणे जाते की त्यांना असं वाटतं जणू ते पुन्हा चाळीशीत आहे. कितीही मीटिंग्स असोत, लांब ड्राईव्ह असो किंवा अपॉइंटमेंट, काहीच फरक पडत नाही. त्यांचं मन ताजंतवानं आणि स्थिर राहतं, कारण दिवसाची सुरुवात ते नेहमी गरजेच्या आणि योग्य गोष्टीने करतात. त्यांनी हे अत्यंत सोपं ठेवले. कधी वेगळेपण हवं वाटलं तर नाश्ता बदलतात. राजेंद्र भाऊ काही वेळी नाश्त्याच्या ठराविक प्रकारांऐवजी दह्यात फोडणी घालून त्यात भाजलेले तीळ व जवस मिसळलेले पोहे, मूगडाळीच्या धिरड्यांसोबत हरभऱ्याची उसळ किंवा पिठलं आणि नाचणीच्या भाकरीसारखं पारंपरिक प्रथिनेयुक्त पर्याय निवडतात. पण त्यांचा नियम कायम असतो, नाश्त्यात प्रथिनं चुकवायची नाही, कारण शरीर त्याच वेळी ठरवतं की उरलेला दिवस कसा जाईल. राजेंद्र भाऊ हसत विचारतात, तुम्ही गाडी धुराने भरता का? मग आपण शरीराची अशी उपेक्षा का करतो? त्यांच्यासाठी प्रथिनेयुक्त नाश्ता ही कुठलीही लक्झरी नाही, तो त्यांचं आयुष्य टिकवणारा आधार आहे. आणि ही सवय तुम्ही कोणत्याही वयात, कोणत्याही टप्प्यावर सुरू करू शकता, कारण शरीर तुमचं वय विचारत नाही, ते विचारतं, आज तू मला काय दिलंय? राजेंद्र भाऊ सांगतात की ही एक अशी गोष्ट आहे जी कोणत्याही डॉक्टराने त्यांना कधीच सांगितली नाही की तुमचं मन शरीराआधी आजारी पडतं आणि जर खरंच तरुण राहायचं असेल तर सुरुवात मनापासून करावी लागते. म्हणूनच दररोज सकाळी कोणाशीही बोलण्याआधी, मोबाईल अनलॉक करण्यापूर्वी, सोशल मीडिया बघण्याआधी राजेंद्र भाऊ एक सवय पाळतात. ते तिला म्हणतात मेंटल ट्युनिंग. ना ध्यान ना थेरपी, फक्त तीन मिनिटे शांत बसणं. त्या वेळात ते डोळे बंद करून विचार करतात, आजचा दिवस मला कसा अनुभवायचा आहे. ते ट्रॅफिक, बिल किंवा कामाचा विचार करत नाही. ते स्वतःला विचारतात, मला कसं वाटतंय? शांत, बळकट, स्थिर, उपयोगी. आणि मग ते स्वतःला त्या भावनेतून दिवसात वावरताना पाहतात. गाडी चालवत असताना आत्मविश्वासात, संभाषण करताना स्पष्टतेने आणि कोणत्याही परिस्थितीत शांततेने. ही कृती ऐकायला लहान वाटते, पण त्यांच्या मते तीच त्यांची सर्वात मोठी शक्ती आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मेंदू, कल्पना आणि वास्तव्य यात फारसा फरक पडत नाही. डॉक्टर जो डिस्पेन्झा आणि हार्वर्डमधील शास्त्रज्ञांनी एफ एफ एम आर I चाचणीत सिद्ध केलं आहे की जेव्हा एखादी कृती तुम्ही मनात स्पष्टपणे कल्पना करता, तेव्हा मेंदूच्या त्या भागात खरंच ॲक्टिव्हिटी होते, जणू ती कृती प्रत्यक्ष केली गेली असावी. हळूहळू ही सवय संपूर्ण मज्जासंस्था पुन्हा प्रशिक्षित करते. म्हणजेच घराबाहेर पडण्याआधी शरीर आणि मन शांत, लक्ष केंद्रित आणि तयार होतात. हे का महत्त्वाचं आहे? कारण राजेंद्र भाऊ सांगतात, जंतू नाही, अनुवंशिकता नाही, तणाव हा रोगप्रतिकारक शक्तीचा खरा शत्रू आहे. तणावामुळे कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं, जे मेंदूच्या पेशींना नुकसान करतं, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करतं आणि स्नायूंची हानी करतं. विशेषतः वृद्ध वयात तणाव वेगळ्या रूपात समोर येतो, विसराळूपणा, थकवा आणि अचानक आजारी पडणं. पण जर तुम्ही दररोज फक्त तीन मिनिटं तुमचं मन शांत बसून ट्यून केलं, तर खूप काही बदलू शकतं. राजेंद्र भाऊ सांगतात, अनेक वर्षांपूर्वी त्यांचा एक मित्र होता. वयाने, तब्येतीने सगळं अगदी सारखंच, पण तो कायम तणावाखाली असायचा. बातम्या, राजकारण, पैसा, सगळ्याच गोष्टी त्याच्या मनात सतत चालू असायच्या. आणि मग एक दिवस तो अचानक बेशुद्ध झाला. राजेंद्र भाऊच्या मित्राला अचानक हृदयाचा त्रास झाला. त्यापूर्वी काहीच लक्षणं नव्हतं. तो बरा झाला, पण त्याच्या आयुष्यात सगळं काही पूर्वीसारखं राहिलं नाही. काही काळानंतर त्याने राजेंद्र भाऊंना विचारलं, तुला कधी काही त्रास होत नाही का? तुला कधी चिंता वाटत नाही का? राजेंद्र भाऊ हसून उत्तर देतात, चिंता म्हणजे चोर असतो आणि मी दररोज सकाळी त्या चोरासाठी मनाचं दार बंद करतो. त्यांचं आयुष्य एका साध्या पण ठाम तत्वावर उभं आहे. नियत म्हणजे सकस विचार आणि धैर्य म्हणजे त्या विचारांवर टिकून राहणं. जेव्हा मन शांत असतं, तेव्हा शरीरही त्यांचं अनुकरण करतं. त्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो, रोगप्रतिकारक पेशी सक्रिय होतात, स्मरणशक्ती तीव्र होते आणि पचन सुधारतं. दोन हजार सोळामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिन मेडिसिनच्या अभ्यासात असं आढळलं की पासष्ट वर्षांवरील व्यक्तींनी जर दररोज फक्त पाच मिनिटं मानसिक तयारी केली, तर त्यांची चिंता लक्षणीयरित्या कमी झाली, लक्ष केंद्रित राहिलं आणि रोगप्रतिकारक शक्ती यामध्ये वाढ झाली. आणि हा परिणाम काही आठवड्यांपर्यंत टिकला. राजेंद्र भाऊंना हे नीट माहिती आहे. ते म्हणतात, हो, मी चालतो, प्रथिनं खातो, हळदीचं सोनेरी पाणी घेतो, पण हे सगळं फोल ठरेल जर माझं मन सुरुवातीलाच वाकलेलं असेल. कारण ते मानतात की आपले विचारच आपल्या हार्मोन्सना घडवतात आणि हार्मोन्स आपल्या आरोग्याच्या पाया घालतात. ते म्हणतात, तुम्हाला यासाठी संन्यासी व्हायची गरज नाही, ना कुठला गुरु लागतो, ना उदबत्त्या, ना मंत्र. फक्त तीन मिनिटं शांत बसा. त्या क्षणात स्वतःला बळकट, आनंदी, स्थिर अशा स्थितीमध्ये पहा. स्वतःला ब्याण्णव्या वर्षी गाडी चालवत असल्याचं चित्र मनात आणा. ट्रॅफिकमध्ये हसणं, आजारी न पडणं आणि उत्साहानं दिवस घालवणं. हळूहळू हे दृश्य वास्तव व्हायला लागतं. राजेंद्र भाऊ सांगतात, हे नशीब नव्हतं ना माझं कुठलं गुपित होतं. या पाच लहान पण सातत्यपूर्ण सवयी होत्या, ज्या मी दररोज पाळल्या, ज्यांनी माझं शरीर नव्यानं घडवलं आणि कदाचित माझं आयुष्य वाचवलं. तेही स्पष्टपणे सांगतात, यासाठी ब्याण्णव वर्षांचं व्हायची गरज नाही, फक्त सुरुवात करावी लागते. सकाळची थोडी हालचाल, लिंबू हळदीचं सोनेरी पाणी, दाह कमी करणारी चाल, पोषण मूल्यांनी भरलेला नाश्ता आणि मनाच्या स्थैर्यासाठी केलेली मानसिक तयारी, या सगळ्या गोष्टी दिसायला लहान आहेत, पण त्यांचं सामर्थ्य खूप मोठं आहे. कारण आरोग्य अचानक बिघडत नाही, ते हळूहळू आपलं दुर्लक्ष केलेल्या गोष्टींमधून हरवतं आणि पुन्हा परत यायला त्याच लहान सहान पण जागरूक निवडींची गरज असते, ज्या आपलं बळ पुन्हा उभं करतात. विचारागणिक, पावलागणिक, घासागणिक. राजेंद्र भाऊ सांगतात, जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की आता उशीर झाला असेल का, तर लक्षात ठेवा, तुम्ही अजून इथे आहात, अजून काहीही करता येऊ शकतं आणि खरं तर तुम्ही आता सुरुवात केलेलीच आहे. ते शेवटी सांगतात, पण अजून एक गोष्ट आहे जी मी अजून शेअर केलेली नाही. एक शेवटचं गुपित जे मी दररोज रात्री करतो. सगळ्या सवयीनंतर, जेवणानंतर, चालण्यानंतर, विचारानंतर एक अशी कृती जी मला झोपेत असतानाच बरे करत राहते. आणि शास्त्र असं म्हणतं, कदाचित हीच गोष्ट वृद्धत्वाला उलटवण्याची खरी किल्ली असू शकते. या गुपिताबद्दल आपण पुढच्या भागात जाणून घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तसेच आपल्या आरोग्याची काळजी देखील घ्या. धन्यवाद.